विविध जे कार्यकारी सहकारी संस्था आहे आदिवासी शेतकऱ्यांच्या त्यांनी एक मोर्चा काढलं होतं हनुमान पॉईंटपासून अपर जिल्हाधिकारी कार्यालयाला त्यांच्याकडे विविध मागण्या होते मेन मुद्दा हे होते की त्यांचे कर्ज माफी व्हायला पाहिजे आदिवासी शेत शेतकऱ्यांच्या इन आणि अगोदर जे कर्जमाफी झाले होते ते कमी अमाऊंटचे झाले होते तर त्यामध्ये खूप जास्त शेतकरी समाविष्ट होऊ शकलं नाही आणि त्यांच्या दुसरा जे मुद्दे होते ते सगळे आम्ही ऐकून घेतलेले आहे आणि जे शासन स्तरावरचे मुद्दे आहेत ते आम्ही इथून त्यांनी एक आपल्याला निवेदन पण दिलेले आहे तर हे निवेदन आम्ही लवकरात लवकर शासनपर्यंत पोहोचवणार आहे आणि ह्यां हे शेतकऱ्यांचे जे काही सूचना आणि मेसेज आहे ते शासनपर्यंत पोहोचण्याची जिम्मेदारी आम्ही घेतो मॅडम एक असा विषय आहे की एक ज्यावेळेस वावणीचं वावर वावणीचं जेव्हाचं कुपोसण्याचा मुद्दा गाठला त्यावेळेस इथं घडला जवारमध्ये त्यावेळेस तात्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी एक या भागातील आदिवासी भागातील एक गरजेचे ठिकाण म्हणून अपर जिल्हाधिकारी कार्यालयात जवारमध्ये इथं कार्यालय झालं परंतु इथं सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली काय इथं अपर जिल्हाधिकारी कार्यालय थांबत नाही अशी व्यक्त त्यांनी ते, नाराजी व्यक्त केली शेतकऱ्यांनी नाही असं काही नाही आहे की सर इथे थांबत नाही त्यांच्या एक महत्वपूर्ण काम असल्यामुळे ते गेलेले आहे आणि इथे सहायक जिल्हाधिकारीच्या पण पद आहेत आणि ते पण अगोदरपासूनच इथे भापरसेचे अधिकारीच येत आहे तर शासनाचा पण माहिती की जवळ सेन्सिटिव्ह आहे म्हणून इथे प्रांत पण भापरसेचे पण अधिकारी आहे आणि अपर जिल्हाधिकारी पण आठवड्यातून दोन तीन दिवस इथे थांबतच आहेत आज एक महत्वाचा इशू असल्यामुळे ते थांबू शकलं नाही म्हणून आम्ही इथे आलं त्यांचे प्रतिनिधी म्हणून कलेक्टर सरांचे प्रतिनिधी म्हणून तर शासन आपल्या मॅडम मॅडमसुद्धा आलेले आहे बाकी शासनाचे पण लोक आलेले आहे आणि प्रांत म्हणून मी हजर आहे तर जे काही त्यांना अपर जिल्हाधिकारी कडून अपेक्षित होते ते सगळे जबाबदारी आम्ही सगळेजण करणारच आहे तर हे तुम्ही काळजी घेऊ नका